Ambernath शहराचं प्रवेशद्वार असलेल्या लोकनगरी एम I D C रोडलगत सध्या मोठ्या प्रमाणात अनधिकृत गाळे उभारण्यात आलेत. या गाळ्यांवर कारवाई करण्यात Ambernath पालिकेच्या अतिक्रमण विभागाचे अधिकारी कुचराई करत असून त्यामुळे अधिकाऱ्यांचे भूमाफियांशी लागेबांधे आहेत का, असा प्रश्न नागरिकांमधून विचारला जातोय. ठाणे मुंबईहून शिळफाट्यामार्गे Ambernathला येताना लोकनगरी एम I D C रोडनेच शहरात प्रवेश करावा लागतो. या रस्त्यावरील बंद एस आर पेट्रोल पंपाच्या समोर आणि बाजूला खाजगी जागेत पत्र्याचे अनधिकृत गाळे उभारण्यात आलेत. त्यामुळे मोठं विद्रुपीकरण झालं असून शहरात येणाऱ्यांच्या नजरेत शहराची चुकीची प्रतिमा तयार होते. याला कारणीभूत असलेले पालिकेच्या अतिक्रमण विभागाचे अधिकारी या गाळ्यांवर कारवाई करण्यात कुचराई करत असल्यानं त्यांचे भूमाफियांशी लागेबांधे आहेत का, असा प्रश्न सर्वसामान्य जनता विचारू लागली आहे.
तिथली जे हायवेच्या बाजूचे जे गाळे आहेत किंवा अनधिकृत हे आहेत, तर ते नगर परिषद आणि एम I D C यांच्या दोन्हीच्या हद्दीत येतात. तर दोघां एम I D सीच्या अधिकाऱ्यांशी याच्याबद्दल चर्चा करेन आणि पोलिसांचं उचित सहाय्यक घेऊन आम्ही तिथल्या जी अनधिकृत गाळेधारक आहेत त्यांच्यावरती निश्चित कारवाई करू.
डिजिटल बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या ekmat news चॅनलला Instagram आणि फेसबुकवर फॉलो करा, यूट्यूबवर सबस्क्राईब करा. ekmat न्यूजशी संपर्क साधण्यासाठी सहा तीन आठ चार शून्य चार शून्य चार शून्य चार या क्रमांकावर कॉल करा. बातमी म्हणजेच ekmat news.